रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात बत्तीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के पावसाची नोंद झाली आहे. दमदार पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. दमदार रत्नागिरी जिल्ह्याला तेवीस जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. रत्नागिरीतून पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी.
काही दिवसांपासून काहीसा सरीवर कोसळणाऱ्या पावसानं आज रत्नागिरीमध्ये सकाळपासूनच हजेरी लावलेली आहे. सकाळपासून पावसाची रिपरिप ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. मग लांजा असेल, चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, या सर्वच भागामध्ये सध्या पावसाची रिपरिप ही पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून पाऊस हा रत्नागिरीमध्ये सरीवर कोसळत होता, मात्र आज सकाळपासून ही पावसाची संततधार सध्या पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये बत्तीस पॉईंट चौऱ्याण्णव मिलीमीटर इतका सरासरी पाऊस झालेला आहे. जर एकूण पाऊस जर विचार केला तर दोनशे शहाण्णव पॉईंट चौपन्न मिलीमीटर हा जिल्ह्यामधला एकूण पावसाची ही नोंद झालेली आहे. तर तालुक्यावाईज जर विचार केला तर मंडणगड तालुक्यामध्ये सत्तेचाळीस पॉईंट मिलीमीटर मिलीमीटर हा पाऊस झालेला आहे. खेडमध्ये तेवीस पॉईंट बेचाळीस मिलीमीटर, दापोलीमध्ये सदतीस पॉईंट अठ्ठावीस मिलीमीटर, चिपळूणमध्ये बावीस पॉईंट चव्वेचाळीस मिलीमीटर, गुहागरमध्ये सत्तावीस पॉईंट वीस मिलीमीटर, तर राजापूरमध्ये सदतीस पॉईंट पन्नास मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये पडलेला हा पाऊस आहे. अमोल कले, Saam T V, Ratnagiri.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.